And welcome back to the channel. Today, we're exploring the ruins of Bahadurbandi Fort, a hidden gem nestled in the rocky hills of Karnataka. This place has a rich history, with connections to powerful rulers and epic battles. So get ready to step back in time as we uncover the secrets of Bahadurbandi Fort.
कोप्पलचा किल्ला केला आहे. पाण्याची बॉटल पडली माझी. कोप्पलचा किल्ला केला आणि कोप्पलपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या बहादूरबंडी या किल्ल्याला आलो आहे. असं मानलं जातं हा किल्ला टिपू सुलतानच्या कालखंडात बांधला गेला. आपण आलो आहे बहादूरबंडीच्या किल्ल्यावर आणि किल्ल्यात प्रवेशद्वार शोधता शोधता नाकी नऊ आलं आहे मला, नऊ दहा दोन्ही आले. इथून वर निघणार आहे, कारण की बहुतेक इथूनच प्रवेशद्वार असावं, कारण की पायऱ्याचा मार्ग तर हाच आहे. गावातून वाट आहे ती खूप गचाळ आहे. अशा वाटेतनं वर आलो आहे. गावात एकदम छोटी गाव आहे आणि तिथून आता मी वर चाललो आहे. बापरे, <laughs> ऐक ग, बहादूरबंडी किल्ल्याचं प्रवेशद्वार असं दगडात आणि एवढंसं खतरनाक आहे, खूप मस्त आहे. आणि हा एक्सपिरियन्स जबरदस्त असणार आहे, थ्रिलिंग, कारण की बहादूरबंडी किल्ल्याबद्दल याच्या आधी देखील दोन तीन वेळा ऐकलं होतं. याचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. त्यावेळेस मला खूप चांगले फुटेज मिळाले होते, परंतु माझा ड्रोन लॉस झाला होता. हा, आज किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून हॉरर एरियामधून मी आज प्रवेश केला आहे. बहुधा किल्ल्यावर मी एकटाच आहे आणि बहुधा काय मी एकटाच आहे. एवढ्या सकाळी किल्ल्यावर कोण फिरायला येते? हां, इथं प्रातविधीला बरेच लोक येतात, तो विषय वेगळा.
असं किल्ल्याचं प्रवेशद्वार अमेझिंग आहे. मोठ्या दोन खडकातून आतमध्ये. यार उन्हाळ्यात किल्ले फिरताना गॉगल आठवणीनं वापरा, भयानक त्रास होतो उन्हाचा. काल रात्री कोप्पलला आलो, जेवलं झालं नाही यार, जेवणच नाही झालं व्यवस्थित, त्याच्यामुळे बुक्का पडला आता. हा बहादूर बंडीच्या दगडाच्या प्रवेशद्वारातून आत आलोय. बघा दगडावर तटबंदी रचलेली आहे, प्रवेशद्वार दगडाचंच आहे आणि बरोबर मोठा रॉक आहे, त्या रॉकवर तटबंदी रचलेली आहे. आणि I don't know तुम्हाला दिसत असेल, हा मार्बल आहे आणि त्याच्यावर तटबंदी रचलेली आहे. आपण चाललोय बहादूरबंदी किल्ल्याला. किल्ल्याच्या बहादूरबंदीच्या पहिल्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपण आलोय बहादूरबंदी किल्ल्याच्या मुख्य बालेकिल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर. हे प्रवेशद्वार असं आहे, छोटं आहे, आपण पाहूया कसं आहे. हां, इथे एक प्रवेशद्वार आहे. हां, हेच आहे, इथे एक नाही, हेच आहे. मित्रांनो, बहादूरबंडीच्या तिसऱ्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर तिथं चौथं प्रवेशद्वार आहे. हे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, छोटी खोबणी जिथून एका वेळी एकच, हो सॉरी सॉरी रॉंग, हे बजरंगबलीचं मंदिर आहे. आतमध्ये वीर हनुमानांची मूर्ती आहे. मला वाटलं एंट्रन्सचा छोटा दरवाजा आहे, परंतु बजरंगबलीचं मंदिर आहे.
जय श्रीराम. आणि आपण पोहोचलोय बहादूरबंडी किल्ल्यावर. हा किल्ला खूप देखणा आहे, छोटासा आहे. साधारणतः तुम्हाला संपूर्ण किल्ला फिरायला एक दीड तासाचा कालावधी लागतो. उन्हात आला तर थोडा वेळ लागेल, उन्हाचा तडाखा जास्त असतो, त्याच्यामुळं मी सकाळी सकाळी उठून आलो आहे. ती मुख्य वाट आहे आणि ती वाट जी आहे ती चोर वाट आहे. आपण दोन्ही वाटा ट्राय करू. किल्ला तर फिरायचा आहे आपल्याला.
कोप्पल के शासक और बहादुरबंदी किले का गहरा संबंध है। ऐतिहासिक रूप से इस क्षेत्र पर विभिन्न राजवंशों का शासन रहा है और बहादुरबंदी किले ने उनकी सत्ता में महत्वपूर्ण भूमिका निभाई। यह किला सामरिक दृष्टि से महत्वपूर्ण था और इसका उपयोग सैन्य अभियानों के लिए किया जाता था।
किल्ल्याचे जे फुटेज मीच घेतले होते, मीच पाहिले होते, त्याच्यावर ॲनालिसिस केल्यानंतर मला लक्षात आलं किल्ल्याची बांधणी म्हणजे दरवाजांची बांधणी एंट्रन्सची ही सर्पाकृती आणि खूप सुंदर आहे. तर म्हणलं चला यार आज फायनल करूच. आपण मुख्य वाटेने जायचं का इकडे जायचं? मुख्य वाटेने जाऊन बघूया, नंतर उतरताना शॉर्टकटने उतरू. हां, इथं चोर वाट आहे एक छोटीशी. हा अमेझिंग आहे. आणि मुख्य वाटेनं आपण इथं आलोय. दोन तीन चौथा दरवाजा. हां हां, इथं दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवळ्या आहेत. आणि ही ती चोरवाट, ज्या चोरवाटेतून आपण वर यायचं होतं, परंतु आपण मुख्य वाटेनं आलो. उन्हाळ्यात कुसळ खूप आहेत, त्याच्यामुळं जपून चाला. हा बहादूर बंदीचा बालेकिल्ल्याचा मुख्य आणि पाचवा दरवाजा जो आपण पाहतोय. आणि इथं छोटा दरवाजा आहे. बहादूर बंडीच्या मुख्य दरवाजातून आपण आत प्रवेश करतोय. हर हर महादेव.
जय शिवराय. वाव. बहादूरबंडी किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर अशा प्रकारचा मोठा सरफेस लागतो. इथं पाण्याचं टाक आहे, दोन तीन टाके आहेत तिथं. इथं बांधकाम आहे, बहुधा मंदिर असावं, हा बुरुज आहे आणि तिथं वाड्याचे अवशेष. इथे एक मंदिर आहे छोटं. आणि हा परिसर आपण फिरतोय बहादूरबंदीचा. किल्ला खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे, शॉर्ट आहे. वरती याला तुम्हाला साधारणतः वीस मिनटं लागतात. वीस मिनटात तुम्ही किल्ल्यावर पोहोचू शकता. त्या तिकडे जो दिसतोय तो कोप्पलचा किल्ला. आपण तिथं राहिलो आहे, त्याच्यामुळं जाताना कोप्पलच्या किल्ल्यावरूनच जावं लागणार. आणि इथं अजीब नमुन्यांनी स्वतःची नावं कोरलेली आहेत अजरामर होण्यासाठी. मूर्ख माणसं.
Bahadurbandi किले का निर्माण अठारहवीं शताब्दी में टीपू सुल्तान ने करवाया था। यह किला सामरिक दृष्टि से बहुत महत्वपूर्ण था और इसका उपयोग सैन्य अभियानों के लिए किया जाता था। इस किले ने मैसूर साम्राज्य के इतिहास में एक महत्वपूर्ण भूमिका निभाई।
हे अशा प्रकारचे किल्ला आहे. हा हायवे हा हुबळी हुबळी ते गदग, गदग ते सरळ हॉस्पेट बेल्लारीला जातो आणि तिथून पुढे हम्पी, तो रूट आहे हम्पीचा, तिथून पुढे बेल्लारीला जातो. त्या हायवेवर कार थांबवून इथं ड्रोन सोडला होता आणि इथं ड्रोन हरवला. परत मी कसा शोधला आहे माझं मला माहीत आहे. बापरे, पण खूप मस्त एरिया आहे आणि तो आपण आहे तसा प्रोटेक्टेड ठेवायचा आहे. हिस्टॉरिकल मोन्युमेंट्स आहेत. ही किल्ला टिपू सुलतानच्या कालखंडात बांधला गेला असं मानलं जातं. कोणी का बांधाय ना यार, आपल्याला आपला इतिहास आहे आणि त्या इतिहासासाठी संघर्ष झालेला आहे आणि तो इतिहास आपण जागता ठेवायचा आहे, चांगला ठेवायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण कायम काम करत राहणे गरजेचे आहे. आपला इतिहास, आपली संस्कृती, आपली मंदिरं, आपली ऐतिहासिक धरोहर ही सगळ्या गोष्टी प्रोटेक्टेड ठेवायच्या आहेत, स्वच्छ ठेवायच्या आहेत, क्लीन ठेवायच्या आहेत. तिथं कुठल्याही प्रकारचा कचरा न करता या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित ठेवल्या, चांगल्या ठेवल्या तर बघणाऱ्यालाही बरं वाटतं. वाव, शिवमंदिर आहे. किल्ला नंतर बघू, पहिले शिवमंदिर बघू. हर हर महादेव.
वाह, इथली पिंडी ही जमिनीतून वर आलेली आहे. अहो आणि दुसरी गोष्ट, पिंडीला नाक डोळे वगैरे आहेत. खूप सुंदर आहे. बघूया आपण. अनबिलिव्हेबल किल्ला आहे यार, खूप सुंदर आहे किल्ला. म्हणजे वाटला नव्हता इतका सुंदर असेल. लांबून दिसताना खूप चांगला दिसतो तसा, परंतु ज्यावेळेस मी पहिल्यांदा किल्ल्याचे माझेच ड्रोन फुटेज पाहिले त्याच्यानंतर म्हणलो उन्हात तान्हात घासायला लागणार आहे. <laughs> पण नाही, तसं काही झालं नाही. प्रॉबब्ली किल्ल्यानं वर आल्यावर मला असं वाटलं नाही की खूप त्रास झाला आहे, कारण किल्ला शॉर्ट आहे. मला वाटलं होतं खूप मोठा आहे, पण तसा तेवढा मोठा नाही जेवढा मी समजत होतो. आणि अगदी व्यवस्थित फिरता येतो, म्हणजे साधारणतः तास दीड तास तुम्हाला पुरेसा होतो किल्ला फिरायला. चला बघून घेऊ किल्ला कसा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं बहादूर बंदी हा किल्ला फिरून आपण बाहेर निघतोय. किल्ल्याचा प्रदेश मी बऱ्यापैकी फिरला. किल्ल्याला जंग्या ज्या आहेत खूप जबरदस्त आहेत. पाण्याची टाकी अशी कातळात कोरलेली आहेत, म्हणजे कातळ नाही म्हणता येणार याला, ग्रानाईटमध्ये कोरलेली आहेत. किल्ला अमेझिंग आहे. जर वेळ मिळाला तर कोप्पल आणि बहादूरबंदी हे दोन्ही किल्ले एकदा जरूर बघून घ्या. सर्वसाधारणतः दोन्ही किल्ले बघायला तिथं दोन अडीच तास, इथं एक तास, म्हणजे तीन चार तास लागतात तुम्हाला. म्हणजे एका दिवसात दोन्ही किल्ले होऊन जातात. याच्या व्यतिरिक्त मी अजून एक किल्ला करणार आहे, तुम्हाला तो देखील लवकरच पाहायला मिळेल. आणि आपले ऐतिहासिक ठिकाणी, मोन्युमेंट्स आणि किल्ले, मंदिरं ही स्वच्छ ठेवा एवढीच विनंती. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant.